नमस्कार, मी अशोक कांबळे, आपले Ak न्युज चॅनलमध्ये स्वागत.
मुस्लिम धर्मियांचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्यावर जाणीवपूर्वक आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे महंत रामगिरी महाराज यांच्यावर गेवराईमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम दोनशे नव्याण्णव आणि तीनशे दोन नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी सर्व मुस्लिम धर्मियांनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी शहरातून मोर्चा काढला होता.
याचा कालच्याशी सुद्धा एक वेगळा अर्थ आहे. म्हणजे काही गोष्टी या त्या घटनेनंतर लगेचच हा ही वाईट कॉमेंट येते. यावरून आपल्या लक्षात येईल की म्हणजे जाणीवपूर्वक भावना दुखावण्याचा किंवा वातावरण खराब करण्याचं काम इथं वेळोवेळी चालू आहे. आणि माझी या दृष्टीने विनंती आहे की अशा प्रकारच्या भावना दुखावणाऱ्या माणसांना वेळीच जर ॲक्शन घेतली नाही तर यापुढं पुन्हा वातावरण खराब करण्याला संधी मिळेल. त्यामुळे हे वेळीच आवरणं फार आवश्यक आहे. कारण समाजामध्ये जी शांतता आहे, जी गंगा जमुना तहजीब ज्याला म्हणतात, सामाजिक एकता आहे, ती खराब करण्याचं काम जाणीवपूर्वक होत आहे. अशा लोकांना वेळीच ठेचलं नाही, शासनाने यांना आवर घातला नाही तर भविष्यामध्ये सामाजिक वातावरण आणि एकात्मता धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. हे मला.
हमारी मांगनी सरकार से यह है कि जो भी गुनहगार है उसको कड़ी से कड़ी सज़ा मिलनी चाहिए। उसकी पुश्त पनाही, उसकी तरफदारी करके हिंदू मुस्लिम समाज को बांटने की कोशिश नहीं करनी चाहिए। यही हमारी मांग है कि जो भी ऐसा करे उसको सख्त से सख्त सज़ा दी जाए। उसको बचाने की कोई कोशिश सरकार या उसके राज्य की राजकारण के लोग न करें।
बघा, रामगिरी महाराज जे आहेत तर त्यांनी इस्लाम धर्माच्या बाबतीत आणि आमच्या पैगंबरच्या बाबतीत अपशब्द वापरलेले आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाच्या भावना तीव्र भावना दुखलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही गेवराई पोलीस स्टेशनमध्ये येऊन सर्व समाजातर्फे पूर्ण गेवराई तालुक्यामधला समाज इथं येऊन त्यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे आणि शासनाची मागणी केली आहे की यांच्यावर गुन्हा दाखल करून ह्यांना कडक तर कडक शासन व्हायला पाहिजे. कारण की कोणत्याही धर्मगुरूंनी कोणत्याही समाजाबद्दल व कोणत्याही धर्माबद्दल बोलू नये, परंतु त्यांनी ह्याची ह्याची आचारसंहिता न पाळता त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल गैरवर्तन, गैरभाषण त्यांनी केलेलं आहे की जे करायला नाही पाहिजे. त्या भाषणामुळं आमच्या सर्व समाजाच्या भावना, टोटल महाराष्ट्रामधील मुस्लिम समाजाच्या भावना दुखवलेल्या आहे. म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पाठीमागे जे छुपे आहेत, जे म्हणतात की त्यांचं.